नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ATM GURU EDUCATION या यूट्यूब चॅनलवर. आणि आपले ATM GURU EDUCATION नावाचं ॲप सुद्धा आहे. त्या ॲपवर सध्या महाराष्ट्रातील एक लाखपेक्षा जास्त मुलं ऑनलाईन शिक्षण घेत आहेत आणि ते पण अत्यंत दर्जेदार पद्धतीनं आणि कमीत कमी पैशानं. सध्या आपल्याकडे टार्गेट नवोदय नावाची बॅच आहे जी एक सप्टेंबरला चालू होत आहे आणि दुसरी एन एम एम एस नावाची बॅच आहे जी नुकतीच चालू झालेली आहे. या दोन्ही बॅच घेऊन तुम्ही स्कॉलरशिप, नवोदय, एन एम एम एसचा सगळा अभ्यास करू शकता. आता येऊ आपल्या मूळ मुद्द्यावर. तर पहा, <clears throat> शून्य ही संख्या सम आहे का? शून्य ही संख्या सम आहे का? हिचे उत्तर दोन प्रकारे निघतात. म्हणजे प्रश्नही दोन प्रकारे असतात, ती त्याची उत्तर दोन प्रकारे. एकदा याचं उत्तर निघतं हो आणि एका वेळी निघतं नाही. मग आता हो कधी आणि नाही कधी याच्यामध्ये फार मोठं कन्फ्युजन आहे, म्हणून हे दूर करणं फार महत्वाचं आहे. तर सगळ्यात आधी काय, तर समसंख्या म्हणजे काय ते आपल्याला माहित असावं लागतं. मग समसंख्या, सम-, समसंख्या म्हणजे काय असतं, तर ज्या संख्येच्या एकक स्थानी म्हणजे शेवटी शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ हे अंक असतात त्या संख्यांना आपण समसंख्या म्हणतो. जसं की पहा, इथं लिहून दिलं मी, एकक स्थानी काय असलं पाहिजे, शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ. मग आपण कोणतीही संख्या लिहा, एखादी कोणतीही संख्या लिहिली समजा तुम्ही आणि शेवटी शून्य आला तर ही कशी संख्या आहे, सम आहे. कारण काय, कारण एकक स्थानी काय आलंय, शून्य आलंय, बरोबर आहे. एकक स्थानी जर शून्य असेल तर ती कशी असते, सम असते. मग आपण जेव्हा शून्याचा विचार करतो तेव्हा जर समजा आपण असं शून्य लिहिलं, मग आता म्हणलं शून्य ही संख्या सम आहे का, तर ही कशाच्या स्थानावर आहे किंवा कशाच्या जागेवर आहे, एककाच्या जागेवर आहे, एककाच्या स्थानावर आहे. मग शंभर टक्के हे काय असणार, सम असणार. कारण आता संख्या ही असं दिलंय का काही की फक्त एकांकी, दोनांकी, तीनांकी, चारांकी संख्या असं काहीही दिलेलं नाही व्याख्येमध्ये. व्याख्येमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी, मग ती एकांकी असो का दोनांकी, मग इथं ही संख्या कशी झाली, सम झाली. मग नाही उत्तर कधी येतं हे पण पाहायचंय. पहिल्यांदा आपण सम आहे तर का आहे ते पण पाहणं गरजेचं आहे. मग आता पहिल्या व्याख्येनुसार ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ येतं त्यांना समसंख्या म्हणतो. या व्याख्येनुसार शून्य काय आहे, सम आहे. आता थोडंसं पुढे जाऊया. दुसरी व्याख्या काय म्हणते की कोणत्याही संख्येला दोनने भागले असता बाकी शून्य येते, म्हणजे पूर्ण भाग जातो किंवा निशेष भाग जातो आणि बाकी काय येतं, शून्य येतं. त्या संख्येला आपण काय म्हणतो, समसंख्या म्हणतो. मग आता शून्यला जर आपण भागलं दोन न, हे शून्य आहे आणि याला आपण दोन न भागूयात, तर पहा बे शून्य शून्य, शून्यातून शून्य गेला शून्य, बघा ही राहिली बाकी, काय राहिली बाकी, ही बाकी आहे, बाकी किती आहे शून्य. भागाकार काय आला, भागाकार काही हो, भागाकारावर आपल्याला काही घेणं देणं आहे का नाही, भागाकार जरी शून्य आला असेल तर आपल्याला काही घेणं देणं नाही. बाकी किती राहिली शून्य. म्हणजे या दुसऱ्या व्याख्येनुसार सुद्धा काय आहे तर शून्य ही कशी आहे, सम आहे. सम कशी आहे, सम आहे, सम. दोन्ही व्याख्येनुसार ही संख्या सम आहे. सोपं आहे, कळतंय? म्हणजे शून्य ही संख्या सम आहे आता आपल्याला कन्फर्म झालं. आता इतकंच नाही तर आणखी काही महत्वाच्या गोष्टी असतात. पहा, समसंख्येची वैशिष्ट्ये काय असतात की जर समजा आपण समसंख्या अधिक समसंख्या केलं तर याचं उत्तर काय येतं? समसंख्याच येतं बाळांनो. म्हणजे कसं पहा, चार असेल अधिक दोन असेल तर चार आणि दोन किती होतात? सहा. बघा चार सम आहे, दोन सम आहे, त्याचं उत्तर सहा येतं. मग आता याच्या जागी एका समसंख्येच्या जागी आपण शून्य टाकलं, शून्य अधिक दोन काय होणार? तर दोनच येणार उत्तर. आलं समसंख्या. म्हणजे समसंख्येची जी वैशिष्ट्ये आहेत त्याच्यातलं पहिलं वैशिष्ट्य असते सम अधिक सम काय उत्तर येतं? सम येतं. परफेक्ट आलं, सम आलं. म्हणजेच काय, शून्य ही कशी आहे? सम आहे. समजा याचं दुसरं वैशिष्ट्य काय असतं? समजा सम अधिक सम बरोबर इथं लिहितो मी हा, जसं की शून्य अधिक चार केलं आपण तर काय आलं? सहा. म्हणजे हे सम आलं. चलो ओके ठीक आहे. सम सम दोन्ही पण, ही पण समसंख्या धरली आणि ही पण समसंख्या धरली तर सम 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 आलं <clears throat> चार. हा ओके. आता दुसरा आहे की सम प्लस विषम अशी जर आपण बेरीज केली, समसोबत कोणत्याही विषम संख्येची बेरीज केली तर उत्तर काय येतं? तर उत्तर येतं बाळांनो विषम. काय येतं उत्तर? विषम येतं. मग आता बघा, समजा समसंख्या आपण शून्याला सम मानलंय, मग इथं शून्य घेऊ, आधी कोणतीही विषम संख्या घेतली आपण, तीन घेतली, तीन आणि शून्य किती आलं? तीन आलं, आली विषम. म्हणजे याचा अर्थ काय आहे की समही शून्य ही काय आहे? सम आहे. दोन्ही बाबतीत बरोबर आहे. आता तिसरा महत्वाचा मुद्दा की समगुणीला सम जर केला आपण, पहा सम गुणिले सम जर केलं, कोणतीही समसंख्या घ्या, समजा चार घेतली तुम्ही आणि दोन घेतली, चार दोन्ही किती आला? आठ. उत्तर काय येतं? सम येतं. म्हणजे समसंख्या माहीतच असणं गरजेचं नाही, तर त्याची जी वैशिष्ट्ये आहेत इतकं बेसिक पद्धतीने आणि परफेक्ट पद्धतीनं आपण गणित शिकावं लागतं की मोठेपणी जेव्हा समजा तुम्ही अकरावी बारावीला आठवी नववी दहावीला जाता किंवा M P S C U P S C अशा मोठमोठ्या स्पर्धा परीक्षा देता किंवा तुम्ही मेडिकलला देता तेव्हा फिजिक्समधले गणित असतं, हे सगळे जे असतात हे तुम्हाला नियम वैशिष्ट्य एकदम परफेक्ट माहीत असणं गरजेचं आहे, जे आपण आपल्या ॲपमधून शिकवत असतो ATM GURU EDUCATION मधून. तर पहा चार आणि दोन, चार दोन्ही किती झाले? आठ झाले. काय आलं उत्तर? सम आलं. मग आता समजा इथे एक सम घेतलं चार आणि इथे घेतलं शून्य, पहा चार शून्य शून्य, शून्य ही कशी आहे म्हणून सांगितलं मी तुम्हाला, सम आहे म्हणून सांगितलं. आलं की नाही उत्तर सम? म्हणजे समसंख्यांची जी वैशिष्ट्ये आहेत की सम अधिक सम केलं तर त्याचं उत्तर सम येतं, सम अधिक विषम केलं तर त्याचं उत्तर विषम येतं, समन समला गुणलं तर त्याचं उत्तर काय येतं, समन समला गुणलं तर त्याचं उत्तर काय येतं, सम येतं. तर ह्या सगळ्या वैशिष्ट्यांमध्ये शून्य बसतो, सगळ्या वैशिष्ट्यांमध्ये शून्य परफेक्ट बसतो आणि म्हणून ही सगळी वैशिष्ट्य आणि दोन्ही व्याख्या शून्य परफेक्टरित्या त्या व्याख्येमध्ये बसतो किंवा त्या व्याख्येचे जे गुणधर्म आहे त्याच्यामध्ये तो समाविष्ट होतो. म्हणून शून्य ही संख्या कशी आहे, सम आहे. मग आता मी तुम्हाला एक गोष्ट म्हणलं होतं की शून्य कधी कधी विषम असते, सॉरी शून्य सम नसते, याचं उत्तर नाही सुद्धा येतं, कधी कधी याचं उत्तर नाही सुद्धा येतं. मग नाही कधी येतं हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. हे तर आपल्याला माहीत झालं की शून्य ही संख्या सम आहे, तिला आपण सगळ्या वैशिष्ट्यांमध्ये टाकलं, सगळं करून पाहिलं, शून्य ही परफेक्टरित्या सम आहे कळालं. नाही कधी, त्याचं उत्तर नाही कधी येतं.
नाही कधी येतं ते पण सांगतो तुम्हाला. तत्पूर्वी पुन्हा एकदा महत्त्वाची गोष्ट सांगतो की टार्गेट नवोदय नावाची बॅच एक स-, एक सप्टेंबरपासून स्टार्ट होत आहे. त्याच्यामध्ये रोज तीन तास लाईव्ह येणार आहोत आपण आणि त्याच्यामध्ये दररोज एक शंभर मार्काचा पेपर म्हणजे तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीसची जी परीक्षा आहे नवोदयची, ती परीक्षा होण्याच्या आधी तुमचे शंभर सराव पेपर झालेले असतील, ते पण सोल्युशन सहित. तुम्ही मार्केटमध्ये जर पुस्तक घ्यायला गेलात एखादं प्रश्नपत्रिकांचं, तर पंधरा प्रश्नपत्रिकांचं पुस्तक तीनशे रुपयाला अडीचशे रुपयाला आहे, ते पण सोल्युशन नाही, फक्त प्रश्नपत्रिका आहेत. इथं आपण तुम्हाला प्रश्नपत्रिका देणार आणि त्याचं सोल्युशन सुद्धा देणार आणि तीन तास लाईव्ह येणार. म्हणून कधी पण हे घ्या, तुम्हाला फायदा होईल. त्याच्यानंतर एन एम एम एसची बॅच महाराष्ट्रातली सर्वोत्तम टीम आपल्याकडे आहे, सर्वोत्तम टीम ही आपल्या एन एम एम एसच्या बॅचमध्ये आहे. अत्यंत सुंदररित्या एन एम एम एसचे सगळे विषय त्याच्यामध्ये घेतले जातील. एन एम एम एसची तयारी म्हणजे उद्याची तुमची एम पी एस सीची यू पी एस सीचा पाया आहे, तो पाया पूर्ण करण्यासाठी ही बॅच नक्की घ्या आणि ती पण अत्यंत कमी पैशात आहे, फक्त दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये रोज तीन तास लाईव्ह आहे त्याच्यामध्ये. चलो ओके, ही बॅच फ्री होती आपली पंधरा ऑगस्ट ते वीस ऑग-, वीस ऑगस्टपर्यंत स्वातंत्र्य दिनानिमित्त, आता ती शंभर रुपयाला करण्यात आलेली आहे. चलो ओके, आता बघा, आता आपला प्रश्न आहे की शून्य ही समसंख्या नाही, समसंख्या नाही असं आपण कधी म्हणतो, नाही का? किंवा आणखी एक महत्वाची गोष्ट, वजा सहा हे सम आहे का? तर शंभर टक्के सम आहे. वजा शून्य असा जर कोणाला प्रश्न पडला तर शून्य कधीही वजा नसतो, शून्य हा धनही नसतो आणि ऋणही नसतो, कारण त्याला स्वतःची काही किंमत नाही, त्याच्यामुळे ती उधारित म्हणजे ऋण असणं किंवा आपल्या जवळ असणं म्हणजे धन असणं शक्य होत नाही. वजा जरी आलं तरी सम असतं. आता बाळांनो मूळ प्रश्न असा आहे की सम आणि विषम संख्या, पहा सम व विषम संख्या हे जे प्रकार आहेत, संख्या प्रकार, हे संख्या प्रकार जे आहेत, संख्या प्रकार हे जर नैसर्गिक संख्येमध्ये जर आपण मोजले, नैसर्गिक संख्या जर आपण काय म्हणलो बाबा की नैसर्गिक संख्यांचे प्रकार असं जर म्हणलो आपण, नैसर्गिक संख्यांचे प्रकार, आणि प्रश्न असा आला की शून्य ही समनैसर्गिक संख्या आहे का, समनैसर्गिक संख्या आहे का असा जर प्रश्न विचारला, शून्य ही समनैसर्गिक संख्या आहे का, पहिला ऑप्शन देतात बाळांनो होय. मग आपण काय करणार, पटकन हो करून टाकणार. दुसरं देणार नाही, तिसरं म्हणणार सांगता येत नाही, आणि चौथं म्हणणार वरीलपैकी सर्व, असं काहीतरी देऊन टाकतील ते जे द्यायचं ते. आता इथं शून्य ही समनैसर्गिक संख्या आहे का असा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायचो की नैसर्गिक संख्यांची सुरुवात बाळांनो एक पासून होते, एक मग दोन मग तीन, आणि ही इकडे कुठपर्यंत जाते, अनंत म्हणजे इन्फिनिटी पर्यंत, इन्फिनाइट.
इन्फिनाईट म्हणजे काय? इन्फिनाईट म्हणजे जे सांगता येत नाही, ज्याचा काही अंतच नाही. कारण शेवटची संख्या तुम्ही शंभर कोटी जरी धरली त्याच्यात एक मिसळला की शंभर कोटी एक होणार. तुम्ही एक लाख कोटी जरी धरली की त्याच्यात एक मिसळला की पुन्हा त्याच्या पुढची संख्या येणार. म्हणजे ही सांगता येत नाही, अनंतपर्यंत असते. मग जेव्हा असा प्रश्न असतो की शून्य ही समनैसर्गिक संख्या आहे का, तेव्हा मात्र याचं उत्तर असतं नाही. आणि बऱ्याच वेळा असं आपल्याला फसवण्यासाठी मधातच हा शब्द टाकून देतात आणि प्रश्न विचारतात. तर असे सगळे बारकावे आपल्याला माहीत असले पाहिजे. म्हणून परत परत सांगतोय की या पद्धतीनं सगळं आपल्याला कळलं पाहिजे. चलो ओके, ठीक आहे, धन्यवाद. तर परत एकदा सांगतो, A T M Guru education नावाचं ॲप आहे प्ले स्टोअरला, ज्याच्यातून एक लाखपेक्षा जास्त मुलं सध्या अभ्यास करत आहेत. त्याच्यामध्ये बऱ्याचशा फ्रीच्या बॅच होत्या, त्या फ्रीच्या बॅच सगळ्या मुलांनी घेतलेल्या आहेत. आता काही पेड बॅच आहेत, अजूनही काही फ्री बॅच आहेत. त्या फ्री तुम्हाला तुमच्याकडे पैसे नसतील तर तुम्ही फ्रीमधल्या बॅच घ्या, पैसे असतील तर पेडमधल्या बॅच घ्या. दोघांमध्ये एकीकडे रेकॉर्डेड व्हिडिओ असतात, एकीकडे लाईव्ह असतात, एवढाच फरक आहे, बाकी काही फरक नाही आहे. धन्यवाद, थांबूया इथं. नमस्कार.